तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
मंगरुळपीर तालुक्यातील जुना पाणी शेतशिवारात 13 डिसेंबर 2025 रोजी घडलेले बहुचर्चित खैर वृक्षतोड व तस्करी प्रकरण हे केवळ अवैध वृक्षतोडी नसून वनविभागातील फिरते पथकातील काही अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या भ्रष्टाचाराचे भयावह वास्तव उघड करणारे प्रकरण ठरत आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणात खऱ्या आरोपींवर कारवाई करण्याऐवजी निर्दोष शेतकऱ्यावर प्राथमिक गुन्हे अहवाल FIR दाखल करून गोवण्याचा प्रयत्न होत असल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळवली आहे. जुना पाणी परिसरातील शेतशिवारात बहुमूल्य खैर प्रजातींची मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड करण्यात आली. या वृक्षांपासून कात निर्मिती होते, त्यामुळे खैरच्या लाकडाला काळ्या बाजारात प्रचंड मागणी असल्याने खैर लाकूड तस्करी हा मोठा आर्थिक गुन्हा मानला जातो. या प्रकरणात खैर लाकडाने भरलेले एक वाहन पकडण्यात आले असताना संबंधित वाहन फिरते पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या संगनमताने सोडून देण्यात आले, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे सदर वाहन सोडण्यासाठी तब्बल 1,20,000 रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार झाला होता, अशी चर्चा परिसरात आहे. या गैरकृत्याबद्दल मुख्य वनसंरक्षक यवतमाळ यांच्याकडे हा महाप्रतापी पराक्रम हा फिरते पथकाने घडवून आणला याचे सबळ पुरावे असल्याचे लेखी निवेदनाद्वारे कळवण्यात आले होते. या निवेदनाची तात्काळ दखल घेत मुख्य वनसंरक्षक यांच्या आदेशाने दिनांक 20/12/2025 रोजी उपविभागीय वनाधिकारी ही त्यांच्या चमूसह घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी करण्यात आलेल्या पाहणी व पंचनाम्यात एकूण 116 खैर जातीचे वृक्ष तोडले गेल्याचे स्पष्टपणे दिसून आले. तरीही या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई होत नसल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता विश्वास कुटे, वाशिम.